मला कुठलीही पक्षांतर्गत गोष्टीची जाहीर वाच्यता करायची नाही, कोणाची उणी धुणी मला काढायची नाही, ती माझी सब स्वभावाचा भाग नाही. मी सांगितलं, मी अनेक वर्ष काम केलेलं आहे आणि मला वाटलं की काही आता वेगळा पर्यायाचा विचार केला पाहिजे, एवढीच माझी भूमिका आहे. मी काँग्रेसमध्ये होतो तोपर्यंत मी प्रामाणिकपणे पक्षाचं काम केलेलं आहे आणि जोपर्यंत काँग्रेसमध्ये होतो तोपर्यंत प्रामाणिकपणे पक्षाचे मी काम मी केलेलं आहे. भाजपमध्ये जाण्याचा अद्यापही मी कुठलाही निर्णय अद्याप घेतलेला नाही. पक्षाने मला मोठं केलं आणि मी सुद्धा पक्षाकरता काही कधी कमी केलं नाही, मला मुद्दाम सांगितलं पाहिजे. कसं आहे, मी काँग्रेस पक्षाचा विद विधानसभा मी आज काँग्रेस पक्षाच्या विधानसभेच्या सदस्यत्वाचा आज राजीनामा अध्यक्षांना भेटून दिलेला आहे आणि त्यानंतर मी काँग्रेस वर्किंग कमिटी, काँग्रेसच्या प्राथमिक सदस्यत्व याचा मी राजीनामा आणि विधिमंडळ काँग्रेस पक्षाच्या सदस्यत्वाचा राजीनामा आज मी दिलेला आहे. आणि मी काँग्रेसमध्ये होतो तोपर्यंत मी प्रामाणिकपणे पक्षाचं काम केलेलं आहे. मला कुठल्याही तक्रार कोणाबद्दलही करायची नाही आणि मी कोणाबद्दल व्यक्तिगत माझ्या मनात कुठल्याही प्रकारची वेगळी भावना नाही. मी प्रामाणिक जोपर्यंत काँग्रेसमध्ये होतो तोपर्यंत प्रामाणिकपणे पक्षाचे मी काम मी केलेलं आहे. यापुढची राजकीय दिशा मी एक दोन दिवसामध्ये निर्णय घेईल. अद्याप मी ठरवलं नाही, मला काय अवधी लागेल. दोन दिवसामधून दोन दिवसामध्ये मी माझी राजकीय भूमिका पुढची काय असेल याबद्दल निवेदन निश्चित करेन.
सर, हिंदी में बता दें, सर हिंदी में बता दें क्यों छोड़ना पड़ा? सर हिंदी में बता दें, हिंदी में।
भाजपकडे
भाजपकडून तुम्ही राज्यसभा निवडणूक, राज्यसभा.
हे पहा, भाजपची कार्यप्रणाली मला अद्यापही माहीत नाही. भाजपमध्ये जाण्याचा अद्यापही मी कुठलाही निर्णय अद्याप घेतलेला नाही आणि मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे दोन दिवसामध्ये मी राजकीय भूमिका माझी स्पष्ट करेन. Let me be very clear, I have not talked to a single M L A of the Congress party. मेरा ये इंटेंशन नहीं है और मैंने कोई भी कांग्रेस के विधायक से बात नहीं की. नहीं, ठीक है, नहीं नहीं, इसका कोई कोरिलेशन नहीं है. प्राइम मिनिस्टर ने जो भी बातें कही है ठीक है, एज अ प्राइम मिनिस्टर उनको जो भी कहना उन्होंने कह दिया है. इसका और मेरे रेजिग्नेशन का कोई स,
सर बारह नेताओं में नाराजगी बताई जा रही है, बारह नेताओं में नाराजगी बताई जा रही है कि वो भी छोड़ सकते हैं.
क्या कौन?
मिलिंद देवड़ा गए, बाबा सिद्दीकी गए, तो कोई जो वजह है सर वो क्या है? कॉमन वजह आप बताएं.
नहीं नहीं, I have no complaints, I have no complaints about anybody.
It is not fair on my part to complain publicly about. There are some party issues where I think the, the
Rajya Sabha जाने की तैयारी है आपकी?
मैंने ऐसी कोई भी मेरी मांग रख, कहीं भी रखी नहीं है. कोई भी पार्टी के साथ मैंने ऐसे कोई डिस्कशन नहीं किया है और मैंने अभी कोई भी पॉलिटिकल पार्टी से मैंने
चव्हाण साहेब, भाऊराव चव्हाण भाऊराव चव्हाण चव्हाण साहेब,
चव्हाण साहेब, भाजप भाजप हा एक चांगला पर्याय वाटतो आहे का? भाजप हा तुम्हाला एक चांगला पर्याय वाटतोय का पुढच्या राजकीय वाटचालीसाठी?
मी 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 अद्यापही कुठल्याही पर्यायाविषयी चर्चाच केली नाही किंवा असं कुठे माझं मत व्यक्त केलं. आजच मला राजीनामा देऊन जेमतेम तीन तास पण झाले नसतील. I will take my own time to take a decision. मैंने अब तक कोई भी फैसला मैंने लिया नहीं.
चव्हाण साहेब, पाठीमागच्या चार महिन्यापासून चव्हाण साहेब, चव्हाण साहेब,
सर, पंद्रह फरवरी की तारीख बताई जा रही है कि आप ज्वाइन करेंगे.
मुझे इसके बारे में कोई जानकारी नहीं है.
चव्हाण साहेब, चव्हाण साहेब, चव्हाण साहेब,
सर, नाराजगी की वजह तो बता सकते हैं, नाराजगी की वजह बता सकते हैं. ऐसे कई नेताओं में नाराजगी है.
चव्हाण साहेब,
सर, कल संजय निरुपम भी बात कर रहे थे, संजय निरुपम भी बात कर रहे थे कि नेताओं में काफी नाराजगी है, लेकिन मैं रहकर अपनी शिकायत जाहिर करूंगा.
चव्हाण साहेब, चार महिन्यापूर्वी तुमच्या सहकारी साखर कारखान्याला राज्य सरकारकडून एक कोटी रुपयाची मदत मंजूर झालेली होती. चव्हाण साहेब,
देखिए, मैं मेरा you are asking the same question again and again. I will categorically deny all such uh, sort of allegations. I have not said anything about anybody, nor it is in my uh, nature to complain about any person. मैंने मेरा खुद का इंडिविजुअल फैसला है, मैंने किसी एम एल ए से बात नहीं की.
नाही, पण तुम्ही कार्यकर्त्यांशी संवाद साधणार आहात का?
चव्हाण साहेब, चव्हाण साहेब, हिवाळी अधिवेशनामध्ये हिवाळी अधिवेशनामध्ये राज्य सरकारकडून तुम्हाला आमदारकीचा निधी सुद्धा मोठ्या प्रमाणात दिला होता, त्यामुळे काही काँग्रेसचे आमदार सुद्धा नाराज झाले होते.
नवा निर्णय नवा
तेव्हा तुम्ही असं वक्तव्य केलं होतं की माझे संबंध चांगले असल्यामुळे मला निधी दिलेला आहे, मात्र तुम्ही आता थेट राजीनामा दिलेला आहे.
बा मला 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 मी मला हे सांगितलं, मला हे जाहीरपणे सांगितलं पाहिजे, मी राज्याचा मंत्री असताना सुद्धा इतर पक्षातल्या आम भाजपसहित इतर पक्षातल्या आमदारांना सुद्धा विकासात्मक कामासंदर्भात मदत केलेली आहे. मी कधीही भेदभाव असा केलेला नाही. शेवटी राज्य म्हणून विचार करावा लागतो आणि मी निर्णय घेत असताना सर्व आमदारांना, मग तो कुठल्याही पक्षाचा असो, सर्वांना मी निधीचे कमी जास्त प्रमाण झालं असेल पण सर्वांना निधी मी दिलेला आहे, मला मुद्दाम सांगितलं पाहिजे.
सर, एन डी ए में सीट शेयरिंग को लेकर जो देरी हो रही है, उसको लेकर भी कोई नाराजगी है? क्योंकि कई सारे पार्टी नेता नाराज हैं इसको लेकर.
नाराजी,
एक minute sir,
seat sharing seat sharing के बारे में जितनी रफ्तार होनी चाहिए शायद उतनी रफ्तार से काम नहीं हो रहा है, ये मुझे भी महसूस हो रहा है. और इसीलिए निश्चित तौर पर मेरा मेरे को अभी बोलने का कोई अधिकार नहीं है, जो देख रहे हैं उनका काम है, पर वो अगर जल्दी तेज़ी से होता था तो फ़ायदा निश्चित एम वी ए को हो सकता था.
खूप दिलं, पण अखेर कुठल्या दबावपोटी त्यांनी निर्णय दिला हे मला माहिती नाही.
अशोक चव्हाणांना पक्षाला खूप दिलं हे निश्चितच बरोबर आहे आणि अशोक चव्हाणांनी सुद्धा पक्षाकरता खूप केलं, हे दोन्ही गोष्टी आहेत, दोन्ही गोष्टी बरोबरीने आहेत. त्यामुळे अशोक चव्हाण हे जिथे राहिले ते प्रामाणिकपणे राहिले हे मला मुद्दाम सांगितलं पाहिजे. पक्षाने मला मोठं केलं आणि मी सुद्धा पक्षाकरता काही कधी कमी केलं नाही, मला मुद्दाम सांगितलं पाहिजे.
सर, तुमच्याबरोबर काही अजून इतर आमदार काँग्रेस आपके जाने से कांग्रेस को नुकसान होगा, आपको लगता है कि कई और भी नेता आपके साथ आएंगे?
देखिए देखिए मैं मैंने मैं किसी भी अ, नेता से मैंने बात नहीं की है. मैं किसी को नेता से बात करने में मेरे को.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.